आजच्या व्हिडिओमध्ये आपण गव्हाच्या सुजीचा उपमा बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला गव्हाची सुजी दळून घ्यायची आहे. बघू शकता मी येथे ही गव्हाची सुजी घेतलेली आहे, दोन वाटी घेतलेली आहे सुजी. आणि त्याचबरोबर इथे मी कढीपत्ता, लसूण, कांदे, टमाटर, मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेली आहेत. सर्व छान कापून घेतलेली आहे. आता आपण उपमा बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे जिरा मोहरी टाकलेली आहे. या जिरा मोहरीला छान असं तडतडू द्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला यामध्ये लसूण टाकायचे आहेत. लसूणच्या नंतर कढीपत्ता पण आपल्याला इथे टाकायचा आहे. यांना छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे लगेच कांदे पण टाकून घ्यायचे आहेत. कांदे टाकायचे आहेत आणि त्यानंतर मिरच्या पण टाकून घ्यायच्या आहेत आणि या कांदे मिरच्यांना छान असं शिजू द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता कांदे मिरच्या छान असे शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये टमाटर टाकून घेऊया आणि या टमाटरांना सुद्धा छान असं शिजवून घ्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता टमाटर छान असे शिजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळदी पावडर टाकूया. अर्धा चमचपेक्षा कमीच टाकलेली आहे. त्याचबरोबर आता आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी ते एक चमच मीठ टाकलेली आहे आणि थोडासा. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जी आपण गव्हाची सुजी घेतलेली आहे ती आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. तर आता आपण छान असं मिक्स करून घेऊया या सुजीला. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान भाजून घ्यायचं आहे. पाच ते दहा मिनटं मीडियम गॅसवरती छान असं भाजून घ्यायचं आहे. मी इथे दहा मिनटं मीडियम गॅसवरती भाजून घेणार आहे. स्लो ते मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं आहे दहा मिनटं. दहा मिनटानंतर बघू शकता सुजी छान अशी भाजून घेतलेली आहे. बघू शकता थोडंफार कलर चेंज झालेला आहे, डार्क कलर आलेला आहे. आता आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. पाणी मी इथे थोडा जास्त प्रमाणातच टाकत आहे कारण या सुजीला पाणी जास्त लागतो आणि ही सुजी मोकळी मोकळी तेवढी छान लागत नाही, थोडी गिलसरच ही सुजी खूप छान लागते. तर बघू शकता काही वेळानंतर छान अशी घट्ट आलेली आहे, छान उकळी आलेली आहे. अशी घट्ट आल्यानंतर आपल्याला गॅस एकदम स्लो करायची आहे आणि स्लो गॅसवरती झाकून ठेवायचं आहे दहा ते पंधरा मिनटं. अधूनमधून चेक करायचं आहे. आणि आता बघू शकता ही सुजी एकदम तयार झालेली आहे. बघू शकता खूप छान अशी शिजलेली आहे. तुम्हाला मोकळं करायचं असेल तर पाणी थोडं कम टाका, परंतु मोकळ्यापेक्षा ही सुजी अशीच खूप छान लागते. तर ही सुजी शरीरासाठी पण खूप पोष्टिक आहे. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा.
आणि गव्हाची सुजी कशी तयार करायची तर गहू धुवून वाळवून घ्यायचे आणि वाळल्यानंतर पिठाच्या चक्कीवर नेऊन तुम्ही गव्हाची सुजी दळून द्या म्हटल्या तरी ते दळून देऊन देणार. आणि बघू शकता आता आपण इथे कोथिंबीर टाकलेला आहे आणि आता आपली गव्हाची सुजी म्हणजे गव्हाच्या सुजीचा उपमा एकदम रेडी झालेला आहे. खूपच tasty लागतो हा उपमा आणि शरीरासाठी पण खूप पोष्टिक आहे. लहान मुलं पण आवडीने खातात. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.